होय वा.
काय ग?
काय आव बसलाय चुलीवर स्वयंपाक करून करून माझ्या हाताचं लांगाड झालं.
मग आता मस्त राखून आलोय, बसू दे की.
आज काय वार आहे नेमकं? आ?
ओय वा, शुक्रवार आहे.
मग तुम्ही गॅस भरून आणता का ना?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. अगं आज गावात गॅसची टाकी आहे. अगं किती वाजले?
आता टाकी गेली माघारी.
असं उठ उठ लवकर उठ.
नाही नाही, आता उठतच नाही मी.
उठ उठ.
आवाज तुम्हाला मनाला व्हायचं नको म्हणताय आवा.
चल, चल, ये ये लवकर.
घ्या टाकी बाहेर.
बरोबर आहे. आज सोमवार आणि शुक्रवार भारत गॅस आपल्या कुठल्या कंपनीचा गॅस आहे बघा. ही भारत गॅस कंपनीचा आपला गॅस आहे.
उचलते की एका हातात तुम्हाला.
संपलंय, डबड मोकळा आहे. भारत गॅस कंपनीचा आपला गॅस आहे. ही तुझ्या नावावर गॅस आहे पूजा हनुमान सरकार.
म्हणून तर कोण हात लावला नाही बादरणीच्या गॅसला.
ए त्यांनी का चालले इंडियन कंपनी, आपला भारत गॅस आहे. नाद करायला नाही.
पैसे पैसे पैसे
हा? पैसा दे आपल्या फोनात
कपाटात आहे ते पैसे आणा, जावा जावा.
आहे तो. मला माहित नाही कुठे आहे.
तर माहित नाही काय, तुम्हीच ठेवले द्यायची.
आणि इकडे माझ्याकडे.
हा? मी आणते पैसे. हो का, हिथंच पैसे.
किती आहेत?
किती लागते?
1000 रुपये. हा, 1000 रुपये आहेत. बरं झालं, 1000 रुपये आपला गॅस येते. सबसिडी मिळते का आपल्याला?
इथं आहे राहिलं तर काय.
काय मग बस जाऊ दे. आणि ते खायला भेटू दे. एक वाहन गेलं म्हणजे पुन्हा त्याला गाडी बांध लागते, दावा बिवा उठवायला लागली.
दावच नाही किंवा दावण हाय. हाय का? बरं जा. हा ते घ्या.
बापेन बांधून ठेवलं भेटत. बापेन लय कडू झालं.
आणा गाडी.
चार दिवस स्वयंपाक करून कटाळा चुलीवर, पावसात, भर पावसात.
मग काय तर.
एक सुद्धा म्हणलं नाही आमच्या गॅसवर स्वयंपाक करा.
आहा, तशी म्हणते देवी. आव ज्या माणसानं आपली ही वेळ आणली त्याच्या पुढे तुम्ही हे करताय म्हणल्यावर नाक खांजळताय आणि अजून त्यांचीच आशा आहे तुम्हाला. हे माझ्यासारखं थुकून बघणार सगळं नाही असल्या माणसानं.
अरे गाडीचे ओढला काही मागे.
तुम्हाला गाडी सकट वाडा येईना.
वाढ गे. ही कुठं आहे?
काय?
काय म्हणलं ग ह्याला, काय माहिती पोत.
पोत कशाला वाद?
हे सीताराव.
नाही पोत आता नीट बांधा काठी. म्हणेल नाही पाहिजे धरून आवरेल का म्हणेल?
हे कोणालाच गॅस आवडत नाही, असा गॅस आहे.
येऊ का मग?
काय करायचं?
बांधा, उचला. जय राम जी की.
एकदा जाम बांधला ना, थांब, दोन्ही सामान झालं पाहिजे. काय करायचं, माझ्या ध्यानात नव्हतं अगं.
नव्हतं.
नाही नाही, माझ्या ध्यानातच नव्हतं.
गुतवा इथं.
दादा कडून जाम.
धरला.
दाव एक नवीन आला.
अन पुस्तक बी आणा त्यांच्याकडून.
पुस्तक दिलं नाही अजून आपल्याला ते ना.
नाही दिलं पुस्तक.
आईच्या नावाचा गॅस आमच्या नावा केलाय. नाद करायचा नाही.
नाद करायचा वी आपला, ती बी माझा. कसा नवरा आपला गाडी बनतोय टाकी.
त्याला काय वाटतंय येत ये नाही, अरे मला येतं सगळं.
केल्या सगळं येत.
पण फिट बसलं पाहिजे, उद्या हललं नाही पाहिजे, नाहीतर गॅस जर पडला आणि लय हसतील मग.
मग काय?
हे बरोबर हितल्या रेषेवर ना मध्ये बांधला.
घेते इथं बांधा. पावसा पाण्याचा गॅस असलेला लय बरा.
मग काय नाही, पडत्या पावसात.
चुलीव करायची वेळ येते.
अगं पावसात चुलीवर वेळ करा येते अगं.
आता हलते बघ बाय, नाच करते काय. मला सुद्धा गॅस बांधाय तू गाडीवर एक नंबर. आणि आता जातो हात धुवून तू चकासपैकी आणि गॅस घेऊन तुला काय खायला पाहिजे म्हटलं तर खायला पाहिजे घेऊन येतो.
फरसाणा आणा म्हणलंय किंवा
आणतो एक पुढे 80 रुपये.
आणा उरतील त्यातले पैसे ना. टाकी बांधा असं जावा खाली तसं.
नाही अर्ध्या पण तसंच गाडी येते. बरं झालं तू ध्यान केलं नाही तर तेव्हा गॅस संपलाय आपला.
मी ध्यान केलं तर हाय, नाहीतर नवऱ्याच्या मनानं, नवऱ्याला काय भाकरी टायमिंगला मिळतोय म्हणून नवऱ्याला काय हे होईना ना. भाकर जरा पोटाला कमी पडली की नवरा मनानं आणतोय गॅस. आला हो काय आता?
मग आता जायच.
मी येते म्हणते तर येऊन भेटी ना.
अगं दोघा दोघाचं काय काम नाही, ते जनावर चित्रा पाहिजे.
सुट्टी आहे का ना?
मग लोकांची मागा खाल्ली म्हणजे लोक बोंबालतील.
बोंबलाय काय आपलंच आहे, त्यात आपला भाव हिस्सा आहे, ध्यानात राहू द्या. हा.
तुझा नाही माझा हिस्सा आहे.
तुमचा हिस्सा आहे पण माझा नाही म्हणून काय झालं?
इकडे कुठला
अहो, तुम्हाला काय दखलाय बी ना का? बसा गाडी.
ढकल. हा. हो
बसा.
दमान बसायचं, गडबड करायची नाही. सगळं टका टका आहे, सिग्नल बिग्नल सगळं टका. इथे मग बसून.
आता काय, आता बोलली असती टकुरी बसू काय?
मित्रांनो गॅस सोमवारची गाडी येते, गॅस आमचा संपला मंगळवारी.
मंगळवारी, त्यामुळे बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस आम्ही चुलीव करतोय.
त्याच्यामुळं बुधवार गुरुवार आज 3 दिवस झाला आम्हाला चुलीवर पावसावर लय आमचा हाल चालू आहे इथं. पण आता तुम्हाला सांगतो, आता हाल मिटते तर कारण गॅस आणतोय.
अहो गॅस भरून आणला, पहिल्यांदा चहा करायचा गरगरीत जाजा आणि घटकन प्यायचा आणि मसर तोडाय, मग मसर सोडाय तुम्हाला ताकद येते व म्हणून म्हणायचं.
नाद करायचा.
मारा किक. अयो
याला अजून संपलं नाही बघा गाडी.
हलवा की व्हायचं.
संपलं नाही दोस्तो ना. तर आता मी जातो माझ्या गावाला गॅस आणायला.
माझ्या राम वा.
हो. कसं नाद काय निघालो गॅस आणायला.
होय वा, खायला घेऊन या.
हो होय, 100% आणतो, 100%.
खरं बर का?
हो हो हो.
काय काय आणचाल? काय बिचार गेलं, काय काय आणते तर आणल ते खायचं. आता नाही आणायला तर बसायचं बोंबलत. गॅस आणला तरी बाद झालं, कारण गॅस नाही तर चुलीवर स्वयंपाक करून करून येरझाऱ्या घालून माझ्या पायाच तुकडं झालं. काय करायचं, नगू नगू झालाय जीव माझा. देवा पांडगा बरं गे. गॅस तर नवऱ्याला थोडीस कठीण होतं, म्या म्हणली म्हणून गॅस आणला. काय करायचं, अजून येतोय का तसंच येते तर गॅस बिन घेताच का माहिती.